जय महाराष्ट्र.
अयोध्या, अयोध्या.
जय महाराष्ट्र. कोण बोलतंय?
मी दादा डोंगरे बोलतोय.
कोण?
दादा डोंगरे बोलतोय मी, संभाजीनगर.
बोला ना.
तू काय, तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता. तुला आतापर्यंत मी फोन केला नाही 2-3 वर्षामध्ये. आपण शिवसेनेबरोबर काम केलं आहे.
बर.
काय, पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते बघ. म्हणजे मी तुला आज का बोलतोय तर कारण तू समजून घे. काय माहिती?
समजून घे म्हणजे तुम्ही समजून सांगा. तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे?
हा हा, ते
तुम्ही मला फोन करणं आणि माझ्या लिमिट दाखवा मला. मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगायचं नाही.
तुझी नाही नाही नाही, पोस्ट कर मी आम्ही सांगणार म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य हो.
तुम्ही काय म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचं असं तसं तुम्ही हे म्हटलात. मी काय पोस्ट केली मला सांगा.
बरोबर आहे ना. तुम्ही नारायणगड आमचं काय माहिती का, वडिलाच्या स्थानी आहे.
अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा. माझ्या कुठल्याही आजच्या पोस्टमध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्टमध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का? अक्कल जरा स्वतः टाळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा.
अरे पण त्याच्या
कळलं ना?
मग उद्धव ठाकरेची माहिती काय गांडे का? उद्धव ठाकरेला शिवाय दिल्या आपण.
तुझ्या माहिती, तू जे म्हटलास ना ते सगळं तुझ्या माहिती, ते सगळं तुझ्या माहिती.
हा नाही ना, मग उद्धव ठाकरेला शिवाय दिल्या, उद्धव ठाकरे तुझ्या गादीवर बसलाय ना बाळासाहेब ठाकरेच्या.
हा, तुम्हाला लाजा वाटत नाहीत का रे? हा, एका माणसाचा खून होतो दिवसा ढोळ्या मारून आणि तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता, लाज वाटते का?
हा, अरे खून होतोय मग पुन्हा ज्यांनी खून केला त्यांना फाशी शिक्षा दे ना.
हा, आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगरहून बोलतोय म्हणून तू अशा घाणेरड्या शिव्या देतो, तुला लाज वाटते का?
हे काय रे तुझं? हा, तुला लाज वाटते का रे? तू वंजारी समाजाच्या बायाबद्दल बोलती, त्यांच्याबद्दल बोलती.
होय रे?
हा, आम्ही नाराज आहेत का रे?
हा, हलकट नालायका, तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये.
तू ये बरं, तू ये बरं इकडे, तुला सांग ना, मुंबईत भेट बरं तू.
तू ये की, तुझ्या दम आहे तर तू ये, तू ये.
हा, तू शहाणपणा करून शिकायला लागलं, तुला भूक खाल्ल्यावर बोलते आपलं काहीतरी मूर्ख बाई.
हा, तुझ्यासारख्या बावळटाच्या नादी लागते का मी? तू ये ना मूर्ख पागल.
हा, अरे नामदेव शास्त्रीच्या घराचे महंत आहेत ना.
हा, अरे कशाचा Namdev Shastri? हा, जर तो Namdev Shastri त्याला वाटलं नाही का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून, हा वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून?
हा,
हा, काय बोलतोय, काय बोलतोय की नारायणगड त्याच्या काही नारायणगडावरती फक्त एका आमचं सुद्धा ते श्रद्धास्थान आहे.
वाल्मिक कराडच्या बाबतीत बोलले का ते? वाल्मिक कराडच्या बाबतीत बोलले का?
माझ्या पोस्टमध्ये मी कुठेतरी नारायणगडाचा उल्लेख केलाय का? सांग ना भडव्या. तू मला फोन करतोस ना भाडखाऊ.
अरे तू तुझी तुझी अवकात काय माहितीये का?
हा, मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं.
10 रुपये चिंदी चोर असणारी तू बाई.
मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येतं. मला माझ्या बापाने शिकवलं ज्याला तसं तसं तसं.
ए शहाणपणा करू नकोस, बापाने बिपानी
तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हतास भडव्या चुत्या.
त्याच्यात माहिती का त्या उद्धव ठाकरेच्या मग.
हा, तुझ्या माहिती, अरे तुझ्या माहिती, तुझ्या माईची गांड, तुझ्या माई, तुझ्या माई जे आम्हाला म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माईचं.
हा, उद्धव ठाकरे काय बाप आहे काय? एकदम भोगते समोर टाक रेकॉर्डिंग, बघतो कोण काय करतंय ते.
तू आम्हाला जे म्हणतोयस ना ते सगळं तुझ्या माईचं.
बघतो कोण काय करतंय, टाक रेकॉर्डिंग. मग माहेर त्या मातोश्रीवर जाऊन मातोश्री फोडून टाकू मग. तू आम्हाला काय कमी समजली का?
हो काय? आम्ही काय नाही नाही आम्ही काय इथं बांगड्या भरल्यात काय?
हो, भरलं नाही तुला सांगतो मग भगवान गडाबद्दल आणि नामदेव शास्त्रीबद्दल काही बोल तू.
मातोश्रीच्या तू आजूबाजूला, मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव. मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव.
आजूबाजूला काय
नाही तुझी मिशी भादरली ना तर ही पाटलाची अवलादच नाही. तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव. नाही तुझी मिशी भादरली ना बाग साल्या, येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला.
तुला गायबच करून टाकते ना वंजारी समाजाचे लोक.
येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला.
शांत बस.
येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला.
मातोश्री काय मातोश्री फोडून टाकू आम्ही.
येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव. तुझी मिशी भादरून तुझ्या हातात देते की नाही बघ.
शानपणा नको शिकू आम्हाला तू. हा, तुला काही कामच नाही.
अरे बाळासाहेबांच्या ही उद्धव साहेबांची शिवसैनिक आहे ही. कळलं ना तुला?
चल चल, तुझ्यासारखं शेंबड्या शेंबड्या बाया लय मोठ्या शिवसेनेमध्ये अभ्यास होय.
काय वाटलं, तुला शिव्या देता येतात का काय? तुला शिव्या देतात की काय? तुझ्या एवढा दम आहे ना, तुझ्या एवढा जेवढा दम तुझ्या तोंडात ना तेवढा तुझ्या दम कुठं असेल ना, ये तू, ये तू.
एवढा तुला लय शांत भाषेत बोललं तरी तुला तुला तेच आहे. हं? हा, जा. काय करायचं तू फक्त त्याच्यानंतर.
हा नुसतं तुला काय वाटलं, तुला काय वाटलं फोन करशील मला घाबरवशील?
नाही नाही, तू तुझं बघतो काय मी, थांब.
अरे तुझ्यासारखे झाटू खूप बघितलेत. ठेव फोन नालायका.